मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरंगे पाटील पुन्हा एकदा आमरण उपोषण करतात. त्यांच्या उपोषणाचा सातवा दिवस आहे. मनोज जरंगे यांच्या समर्थनार्थ राज्यभरात बंद पाळण्यात येत असून जालन्यात बंदची घोषणा करण्यात आली असून त्या बंदला 100% प्रतिसाद मिळाला आहे. या बंदमध्ये शहरातील प्रमुख बाजारपेठ, कृषी उत्पन्न बाजार समिती, सराफा मार्केट पूर्णपणे बंद ठेवण्यात आलं होतं.
आणि जालना कृषी उत्पन्न बाजार समिती आपण या ठिकाणी आहोत. आम्ही सर्व बंद केलेलं आहे आणि माझी राज्य शासनाला विनंती आहे की आम्ही टेलर दे, आम्हाला आमची इच्छा नाही की काय कुठलाही कायदा सुव्यवस्था हातात घ्या, पण जर 2 दिवसामध्ये मनोज दादांच्या जरांगेच्या मागण्या मान्य झाल्या नाही आणि दादा उपोषणावरून उठले नाही तर यापेक्षाही तीव्र आंदोलन या जिल्ह्यामध्ये होईल.
प्रथमतः आम्ही सर्व व्यापारी वर्गाचे आभार मानतो, कारण आम्ही काल निवेदन देऊन कलेक्टर साहेबाला विनंती केली होती, जालना बंदची हाक दिली. त्याकरताना व्यापारी वर्ग व समाजातील वर्गाने सर्वांनी आम्हाला सपोर्ट करून बंदचे आव्हान पाळले आणि आज एक मनोज जरांगे पाटलाच्या सपोर्ट म्हणून त्यांनी हा बंदचं आव्हान पाळून एक समाजावर एक हे उपकार केला आहे. तरी आम्ही या व्यापारी वर्गाचे सगळ्याचे समाजाच्या वतीने माझ्या वतीने आभार मानतो. विशंभर बांधा तिरुके.